श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावास्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. महाराष्ट्रात या अमावस्येला gatari amashaya म्हणूनही ओळखलं जातं. यावर्षी आषाढ अमावस्या 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. यालाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असं म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. या पूजेत पिठाचा दिवा लावला जातो. दीप अमावस्येचं महत्त्व. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येत्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा पूर्वजांच्या पूजनाचे ठेवल्यास घरात सुख शांती लाभते. दीप अमावस्येचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. ही अमावस्या 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी दीप अमावस्या संपन्न होईल.